काय करते रे
अगं छान वास सुटलाय.
बाबा? हा की बिना भाकरीचा ठेचा खायला लागली.
नाही वास घेत होती येडी काय बिना भाकरीचा.
नाही ना का वाज ये.
बाबा खाल्ला नाही.
अगं बिना भाकरीचा ठेचा,
नाही बाबा नाही खाल्ला.
नाही नाही, भाकर पाहिजे.
बिना भाकरीचा खाल्ल्यावर काय होईल ते?
नाही ना खाल्लं.
बाबा खाल्ला नाही 2 चमचे गुटू गुटू.
थोडं खाल्लं असं एवढं एवढं.
नाही हो बाबा, ते गुटू गुटू खायला किती येडी काय का तू?
बाबा खाल्ला
भाकर पाहिजे,
आहे का?
असा नेला तोंडा पुढं तिने खाल्ला
भाकर पाहिजे.
अगं
बाबा. हॅलो फ्रेंड्स, तुमचं खूप खूप स्वागत आहे आमच्या एका नवीन छोट्याशा ब्लॉग मध्ये.
आणि आमच्या युट्यूब चॅनल मध्ये सुद्धा त्याचं नाव आहे सख्या बहिणी सख्या जावा.
अजून बस.
तर हे आहेत आमच्या मावशी आणि मावशी आलेल्या आहेत आज. मावशींना बाबांच्या हातची मिरची खावा वाटली.
झालं
मावशी म्हणजे कोण की आणि आमच्या ज्या अक्का आहेत, अक्कांची सख्खी बहीण आणि अक्का आमच्या मोठ्या आहेत आणि ह्या छोट्या आहेत.
झालं झालं झालं, राहू दे राहू दे.
तर आज आल्या भरपूर दिवसानंतर, तर मग त्यांना खूप बाबांच्या हातचा ठेच्याची आठवण झाली, कारण की पहिले बाबा ठेचा खूप छान बनवायचे आणि आम्हालाही घरामध्ये सगळ्यांना खूप आवडतो.
वर काय झालं म्हातारचा
तर मग त्या आज बाबांना म्हणल्या चल भाऊ, म्हणजे ते त्यांच्या वडिलांना भाऊ म्हणतात, तर म्हटले की चल भाऊ मला तुझ्या हातचा ठेचा खायचा आहे. तर बाबा म्हणले चल मग बनवू. तर मग म्हणून आता इथं हवेला आम्ही बाहेर घेतलंय.
घरातलाही ठसका उठतो आणि मेन म्हणजे आपण ठेचा रगडायला तांब्याच नाही आणला बाबांचा.
नाही बेकार झालं,
हो, बाबांची ठेचा, हा
बाबांचं मेन हत्यार तांबे आहेत, तांब्याने रगडून ठेचा बनवते ती मिरचीचा.
बेकार झालं. हे पोराने पार वाटलं केलं
बाबांची ठेचा करण्याची स्टाईलच वेगळी आहे. त्याच्यामुळं मग म्हंटल चला करू, बाहेरच करू आणि तुमच्याशी शेअर करू.
लांब होय.
बाबा कसं बनवायचं तुम्ही पहिले? किती मिरच्याचा ठेचा बनवायचे?
लय मिरच्याचं हिरव्या मिरच्याचं तेल टाकून.
आणून ठेवलं.
बाबाची म्हणजे तिथनं घरातून बाहेर निघतानाच गडबड चालली होती. पुरी न तांब्या घ्या, पुरी न तवा घ्या, पुरी न मिठाचं घेतलं का आणि उलतान घेतलं का, म्हणजे एक प्रकारची म्हणजे हे त्यांची गडबड चालली की मी कधी बनवन आणि कधी देईन लेकीला खायला <laughs> अशातली. तर बघू आता.
आणि त्याच्यातले त्यात आमच्या अक्का काही व्यायाम करीत नाहीत म्हणून त्या छोट्या मावशी अक्का संग भांडू राहिल्यात का तू व्यायाम करीत जा म्हणून, है ना?
हा
आता पण काय काय करावं यारा मला समजला.
दम दम तू दम.
कारण मागच्या वेळेस जेव्हा मावशी आल्या होता तर तेव्हा आकाश तब्येत थोडीशी डाऊन होती, पण ह्या वेळेस चांगल्याच गुपगुपीत झाल्यात. त्याच्यामुळे मावशी म्हणतात कमी होय जरा, कमी होय.
<laughs> तर मग आता आपण ठेचा बनवूयात, वेळ न वाया घालता. बघूयात आपले बाबा हे 99 वर्षाचे बाबा आहेत, कसा ठेचा बनवतायत. चला मग बाबा बनवूयात ठेचा. छान अशी चूल पेटवली बाबांनी आणि मावशीनी. आता मिरची बनवायची चालली तयारी. बाबा काय निसल्या का मिरच्या? काय करायचं पहिले आता?
हे असं तळायचं, लसूण टाकायचा, मीठ टाकायचं.
हा जरा
पण बाई होती तरी बावला मिरची तळावता यायची, बायला नसायची.
म्हणजे बाबाच करायचे का?
हा, बाबाच करायचे, बाबाला हुशार.
हॅलो का बाबा? म्हणजे बाबांची बायको होती तरी बी त्या सांगतायत की बाबाच करायची मिरची.
हा हा हा, बाबाच काम करायचं सगळं, बाबाला पहिल्यापासून
मिरचीचं काम म्हणजे हा बाबाच करायचे.
हा मग
अहो घरात पण एक्स्ट्रा मिरच्या दिसल्या ना त्यांना, ते लगेच ठेचा बनवून ठेवते.
हा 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 हा, मग पहिलं पण येडे ना कामाला
आम्ही जर कुठं गेलो ना ते भाजून बिजून लगेच मग घरात आल्यावर आम्ही कुठून आलो काय म्हणतोय, ठसका कशाचा आहे? मग आम्ही समजून घ्यायचं का बाबांनी मिरची केली.
ये होय. जायचं, दारू आणायला जायचं रोज दोन बाटले.
हा रोज दारू आणायला
मग दारू घेऊन यायची, दारू ठेवायची, उजून डबा भरायचा, उजून कामाला जायचं.
काकाला दारू आणून ठेवायची.
हा, दारू आणून द्यायची, किराणा आणायचा, दारू आणायची, कामाला पळायचं रोज उठपळ उठपळ आणून द्यावं लागा.
तुम्ही आणून देता रोज लहान लेकरावानी.
ती बाया म्हणतात बाई जिंदाबाद नाव ठेवलं बायांनी आम्हाला जिंदाबाद
काय जिंदाबाद.
आहे ना, दोन चार गावात नाव नाही का ते नव्हतं खरं हे खरं.
हा
जिंदाबाद म्हणजे तू जिंदाबाद सोय कोणती कोणती बायको नवऱ्याच नाही करायची, करायची नाही काय बरोबर व्हायचं मग
हा नाही नाही एवढं कोण नाही करायचं. लहान लेकराला आपण
राहिली मिरची.
हा मग
खायला आणून ठेवतो, ते त्यांच्या नवऱ्याला रोज दारू आणून घरात ठेवतात.
दारू बिस्किट पुढे पारली भेळ टपरीतून तुम्ही जाय मला कोळी भेळ आण, कोळी भेळ खाऱ्याच्या पुढे
चांगलं आहे बाई, बरं. हा ना,
बघा आता, म्हणजे जसं आपण लेकराला करतो तसंच.
भेळ खाऱ्याच्या पुढे. हा
हं?
आपण तो असा चापटुऱ्या नवरा असा जर दारू प्यायला असला तर.
हा
मावशी किती वर्षापासून काका दारू पितात रोज? काम नाही, धंदा नाही, काही नाही.
लई 20 वर्षापासून, 20 वर्षापासून,
या अरे लगीन झालं तसं बाय हो,
20 वर्षापासून बघा.
20 वर्षापासून
तसं पार मी आता काय
आणि दारू नसली एखाद्या दिवशी मग
थरथर कापत त्रास होतो, प्याला का लगेच नीट होतो. दारू औषध उशाला दारू लागते, उतारले का लगेच गोट प्यायचा टॉनिक वाणी.
हा ना, उठला उठल्याच घोट प्यायचा.
टॉनिक.
हा पाणी नाही पण ते खायला नको पोटाला, पण ते लागायचं, ते लागलं असं क्लिअर होतं.
बापरे, नाही प्यायल्यावर नाही जागणार
नाही नाही लगेच मरण, लगेच जागायचं त्याच्या औषध.
दारूवर.
हा दारू जन्माय दारू
मग बाजू
असं कसं पिऊन कुठं पडत येत, काही काहीच नाही. काही
नाही आता नाही पडत नाही काय नाही, त्याला दुखणं नाही भाणं नाही. दारू म्हणलं दुखणं काय
दारू एवढी चांगली काय?
मग आमच्या झाला दिलीप चेअरमन नाही आलं, म्हणलं आले का दारू नाही आला, म्हणलं मग अरे कर तो कपाळ कुकू गोड दिसतं, डोरलं कुकू तोंड गोड दिसतं, कर कर तुला कोणासाठी करायचं झाले पुरीचे लग्न, कर नवरे सेवा कर, नवरे सेवा कर, क्वेश्चन लई उलट लई सारी दुनिया गुण घेते 10-5 गाव.
हा ना, हा ना,
नाही खरंच घेतो मी.
मग आणि गावात गेला की त्याला बागळा म्हणतात, बागळा तो गाला बागळा, मग तो कपड्याला डाग नाही ना.
हा बगळा
कडू का हाताने
आणि
चमचा द्या त्यांना.
ज्या बायांचे नवऱ्याचे कपडे मिळाले त्या बाया म्हणतात तुझ्यावरून आम्हाला लई शेयात
पाणी का
<laughs>
एवढा लोळून गोळून तो डावळा आहे आणि तो आमच्या कपड्याला धुतले. आणि तुझ्यावरून आम्हाला लई सासू म्हणलं तू जा ना मग, त्यांनी बाय आम्हाला लई खाटलं, आम्ही जातो बाय, आम्ही असं नवऱ्यावर राहिलोच नसतं तर कपडे आम्ही नाही करायचे बाई.
हा एवढं कोण रोज पांढरे पांढरे.
वरून पिऊन आला का बोंबलाची मिरची,
ते काढतो का
हा आका तुम्ही दिलं असतं का असं?
अंड्याची पोळी, सुकाट, बोंबील,
हा मी आणले नाही बा मी.
हा
डुमी जाय मटण आण.
हं, मला दारूचा राग.
हो का आज जाताना अर्धा किलो मटण न्यायचं.
काकाला का?
मी बी खाते, काकाच कुठे एकला खातो म्हणा. <laughs> खावाच लागा, खाल्ले बिगर नाही बाई, काय करते मग रोज कामाला जायचं म्हणलं.
बरं आहे बाई. हा काम करायचं एवढं रोजच.
रोजानी कामात जायचं रोज मावशीला.
कांदे लावा आता, कांद्याची लागवड संपली दुसरी.
आमच्या आका तर नसत्या राहिलेल्या अशा नवऱ्यापासून.
नाही नाही नाही
नाही नाही नाही नाही माय ना नाही तर.
मी
आई स्वाती, इथे तर केळी झाडालाच पिकली आहे बघ.
हा बघ ना, किती छान आता.
तोड ती पिकलेली पिकलेली तोड बरं.
नको राहू दे,
अगं लई मग पक्षी खाऊन घेते न पक्षी ठेवायचे नाही मग. एखादं ठेव पक्ष्यांना, एखाद दोन, बाकी पिकलेले पिकलेले तोडून घेते.
नको ग नको.
बघ चिरफळायला लागले ते, हाय का?
हा पक्ष्यांनी खाल्लंय सुद्धा, खाल्लंय पण हे.
मग हे बघ हाय का? हा बघ
वाव. <laughs> असला भारी स्मेल येतोय ना, एवढा गोड ना.
बघू दे. बघा अशी ते ते केळी. खरंच एकदम नॅचरल स्मेल येऊ राहिला मस्त.
हे बघा दुसरं पण.
पक्ष्यांचं काम आहे हे.
मजाच वेगळी खाण्याची हा असल्या गोष्टींची. हे बघ सगळीच काढावं लागतील ताई.
अगं तू घडच काढावं लागन, मग चाकू आणून काढून घ्यायचं का आपण? आपलं लक्ष पण नाही गेलं पिकलेलं.
तेच तर बघायचं कसं.
रोज चक्कर मारावी लागते नाही तर बघा मग हे असं आहे.
<laughs> रोज म्हणजे मारतोच आम्ही, पण आज एवढं लक्ष नाही गेलं, ते पानांच्या आड लपलेलं होतं तो. तर इथं फ्लावरचे रोप लावलेले आहेत. आता ह्या सुट्टीमध्ये ते आलेत, तर आता जेव्हा 3-4 महिन्यानंतर सुट्टी येते तोपर्यंत हे आमच्यासाठी सगळं खायला खाण्यासाठी करून ठेवलंय, तोपर्यंत त्यांना येऊस तर संपून जाईल. तर म्हणजे त्यांनाच भेटत नाही खायला असं होतं.
लावून सुद्धा.
हा लांब सुद्धा आता काय करणार.
इकडे ही पालक आहे, पालक थोडीशी जास्त मोठी झाली आहे.
हो, कारण सुट्टीमध्ये आलं की मग इकडे तिकडे हिंडण्यापेक्षा किंवा मग दुसरे काही काम नॉर्मल सुट्टी अशीच जाते. आणि फौजी म्हटलं तर बसून तर कधी त्यांना जमतच नाही, काम तर पाहिजे, कारण कामाची तिथं सवय असते, त्याच्यामुळं इथं तर काम नसल्यावर मग करमत नाही. मग हे कुठं नाही करतात ते.
त्यानंतर इथे लावलेली कोबी, तर कोबीचे 1-2 गड्डे मोठे झाले, 3 मोठे झाले आणि बाकीचे आहेत छोटे छोटे. अजून बरीचशी आहे
कोथिंबीर आहे ना, प्रत्येक आळ्यामध्ये कोथिंबीर त्यांनी टाकून दिलेली आहे. आणि मागच्या व्हिडिओमध्ये तुमची कमेंट पण आली होती की कोथिंबीर एवढी जागा आहे तुमच्या शेतामध्ये, मग तुम्ही कोथिंबीर टाकत नाहीत का?
कोथिंबीर नाही का,
तर टाकलेली आहे. तर बघा छोटी आहे अजून, कारण की राहायलाच जस्ट इथं थोडे दिवस झाले आलेलो, त्याच्यामुळं.
पण छोटीच आहे आणि इकडे हिरवी मिरची. परत हे आंबाला बघा किती बारा आला. हा केसर आंबा आहे. ह्या वर्षी काय आंबेच आंबे, तिकडच्या घरी पण आंबे आहेत, त्यांना लय बारा आणि याला लय बारा आला. लास्ट इयर काहीच नव्हता नाही का ग? तिकडं नाही इकडं नव्हता.
काहीच नव्हता.
इथं पण पुन्हा कोथिंबीर आहे. आणि इथं पहा किती छान मेथी आली.
पहा मधी दाट आली अशी एकदम नाही का.
ही अजून 10-15 दिवसात खायला येईल है ना. मस्त अशी मेथी आलेली आहे.
आणि कोबी ना जोपर्यंत कवळा आहे तोपर्यंत तोडला तर त्याची भाजी खूप छान लागते का नाही.
इकडं अंजीर बघा किती आले तर झाडाला, पण कच्चेच आहेत अजून.
तर आणि हे आहे फणसाचं झाड आमच्या, तर या फणसाला सुद्धा छोटे छोटे फणस आलेले आहेत, दाखवते तुम्हाला मी.
लई छोटे आहेत पण ते दिसणार नाही, लई छोटे आहेत अगं, दिसतील म्हणून. हे बघा इथं एक हे छोट, त्यानंतर थोडस मोठं एक तिकडं आहे. हे बघा इथं आहेत छोटे छोटे भरपूर आहेत.
कोथिंबीरच्या वड्या बनवून खा किंवा कोथिंबीरच्या वेगवेगळ्या रेसिपी करून खा. कोथिंबीरच कोथिंबीर प्रत्येक भाज्यांमध्ये जास्त करून.
ती कोथिंबीरच्या वड्याची भाजी लई छान होती, आपण एखाद्या दिवशी बनवू बरं का, लई मस्त होत.
हो, खूप छान होती. तर त्याची रेसिपी पण ज्यावेळेस आमची कोथिंबीर ताजी ताजी येईल त्यावेळेस तुमच्याशी ती रेसिपी पण शेअर करू.
म्हणजे चिकनला काय करता इतकी छान होती ती भाजी.
हो,
इथं पण पुन्हा हेच आहे, मेथीच आहे, पुन्हा मेथीच टाकलेली आहे. ह्या आंब्याला पण किती बार आलाय बघा.
आणि इकडं पुढं लगेच गाजर टाकले होते आणि मागच्या सुट्टीमध्ये टाकले होते ना, तर ते आतापर्यंत गाजर म्हणजे एवढी छोटी छोटी झाली, म्हणजे काढली आणि पुन्हा टाकले होते, तर ते विरळ आलेत, काही दाट काय आलेले नाहीत. विरळ विरळ गाजर आहेत.
कधी कधी बी पण हे असतं ना.
बी पण खराब भेटलं की काय असंच झालंय. आणि
आणि ह्याला बघा किती बार आलाय, बापरे.
इथं अजून टाकायचं राहिलंय आणि बार पण आलाय. आणि हे बघा
कैऱ्या पण आल्यात. वाव, बघा हा बार कैऱ्याचा. आणि घरात आंबे इतके सगळ्यांना आवडतेत, मला तर लय आवडतेत, पण आता काय आहे?
आणि या झाडाला शक्यतो जास्त चालाय तर याला आपल्याला काठ्या बांधावं लागते आणि तेव्हा कुठं कैऱ्यांचा बोजा सहन होईन या झाडाला, नाही तर मग काय उपयोग नाही.
आणि वजन वाढवायचं उन्हाळ्यात, उन्हाळ्यात वजन कमी करायला चान्स असते, पण आता हे आंबे खाल्ल्यानंतर वजन वाढणार.
तर आता इथं टाकायचं.
बाबाला एवढं दिसत नाही.
माना ते जरा पडायला लागले.
अजून काय टाकायचं बाबा?
दिलं तांब्या सगळा.
तांब्या द्यावा. हा
ए बाबा अजून काय नाही टाकायचं?
आता काय नाही एवढंच.
बघा बाबाचा कचका. आहा, मीठ, भाजलेल्या मिरच्या आणि लसूण.
नाही त्याचा करतो बा भाऊ, म्हण ना तू त्याचा लय आवडतो भाऊ आता.
हा एक नंबर मिरची तयावर तांब्या रागाडी द्या.
हा मिक्सर नाही
आताच्या पोरी मिक्सर मध्ये करते बाबा असं बाबानी.
हा ना.
मी जर मिरची चालेल कामा जर तर पुरत नाही बाय म्हणजे आम्हाला राचायची.
<laughs> का तुम्ही आम्हाला नाही आणि तर नुसतं इथं आल्यावर सांगत.
तुम्ही रागडा चालीचा मला म्हणतात रागडा. हा दुसऱ्या तरी लय आणते रागडा करून. आणि वाटाणा बाबा पाट्यावर लय पाट्यावर वाटाण आणि रागडा असा चुलीवरला रागडा मिरची
हा
खरंच बार.
तळलेली.
बारीक वाटलाय बघ, मिक्सर फिक्क पडेल असं.
हा बघ, हा मिक्सरच्या वर.
हा
स्वाती स्वाती लय आवडतो आमच्या ठेचा.
काय करते री
अगं छान वास सुटलाय.
बाबा? हा की बिना भाकरीचा ठेचा खायला लागली.
नाही वास घेत होती येडी काय बिना भाकरीचा.
नाही ना का वाज येत
बाबा खाल्लाय नी?
अगं बिना भाकरीचा ठेचा,
नाही बाबा नाही खाल्ला.
नाही, भाकर का
बिना भाकरीचा खाल्ल्यावर काय होईल तो?
नाही ना खाणार.
बाबा खाल्लाय नी 2 चमचे गुटू गुटू.
थोडं खाल्लं असं एवढं एवढं
नाही हो बाबा, ती गुटू गुटू खायला किती येडी काय ग तू?
बाबा
बघा
भाकर पाहिजे,
खाल्ला,
आहे का
भाकर पाहिजे.
फक्त असा न्याला तोंडा पुढं तिने खाल्ला बाबा.
अगं मी वाचले छान.
हे वास घेत होती
घरी न्या आणि काकाला आहे ना उद्या दारू नका देऊ, हे ठेचाच द्या फुग्यात भरून.
काका फोका बसन
फोको
बर बर काका काका
काका मग घरीच पाहिजे असं
मग याला.
येते येते कहू नाही त्यांना म्हणा आज तिखट दारू देते तुला, रोज तू राट मग कसं टेस्ट असती पता नाही त्याची, पण आज तिखट दारू आणली म्हणा माझ्या पप्पाने दिली तुला.
फोका बसन काका. नाही आई खारा मासा बाजार दिसतो मध्ये मध्ये मला खारा मासाच डुमी जाय मला खारा मासा.
तुम्हाला डुमीची आई म्हणतात ना.
हा डुमी जाय डुमी जाय निम्या का डुमी जाय कोणी म्हणतो डुमी जाय. दर दिवस आणा दर आठवडे तो खारा मासा खाऊन खाऊन काटाळा म्हणलं मासा गुतन नाडल्यात त्याला कशी राहते ती बारीक बारीक काठी.
मग गुतल्यावर काढायचं तुम्ही.
मग कोण काढते ऑपरेशन करायला म्हणलं मरशील खाऊ नको दारून झाला माशी मरशील.
काय करते लय येरा येरा गोळा येरा शाना नाही लय लय लय.
बाई, लय लय पस्तावा आहे बाई, नाही?
उगाच मी टेन्शन घेत नाही.
लय पस्तावा नवऱ्याचा.
मी हलक्या दिलाच नाही, मी गंभर गटे नाही तर हलक्या दिवस बाय पाडा जाऊन बसली रेडिओ.
हा, आमच्या अक्काला तर अजिबात सहन नाही होत.
मग नाही लगेच नाही तर.
आता मागच्या वेळेस पण बाबाने आम्हाला ठेचा शिकवला होता बर का, पण बाबा जशी एवढे छान तांब्याने म्हणजे एकदम बारीक रगडतात तसं आम्हाला एवढं रगडता येत नाही ना.
येतं रगडता पण आपल्याला कंटाळा आहे ग पोरी.
हो का?
बाबाला कंटाळा नाही, बाबा जोपर्यंत बारीक नाही होत तोपर्यंत रगडत राहते. आपण म्हणलं असतं चल जाऊ दे मिक्सर मध्ये मारू एक गारका लगेच होईल, हाय की नाही?
हा मग काय मिक्सरला.
आता मस्तपैकी संध्याकाळी एन्जॉय.
त्याला ठेचा त्याला माहिती आहे बाबाला.
हा माहिती आहे ना. आता संध्याकाळी मस्त मस्त जेवण होईन आपलं.
माझं कसं भांडत एखाद्या बाहेर ना ठेचा केल्यावर ते म्हणतो मिरची आहेत ना आहेत ना करून दे ना.
मग
मस्तपैकी ठेचा बनलाय, आता संध्याकाळचं जेवण मस्त होणार आहे. तर
आणि I hope तुम्हाला सुद्धा आवडला असेल हा बाबांच्या स्टाईलचा ठेचा, तर घरी एकदा नक्की ट्राय करून पहा. आणि जर बाबांनी ठेचा बनवलेला तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा.
आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
चला तर मग भेटूयात आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
तोपर्यंत बाय बाय.